मिरज जि.सांगली येथील माननीय संग्राम कांबळे या वाहतूक पोलिसांनी जपली सामाजिक बांधिलकी. काल दुपारच्या सुमारात म्हैसाळ रोडवरील वांढरे ट्रेडर्स कॉर्नरला अपघाताची घटना घडली होती. मिरज येथून कागवाडच्या दिशेने आपल्या दुचाकीवरून अजित धनपाल क्षीरसागर हे जात असताना त्यांना अज्ञात वाहनाने धडक बसल्याने ते दुचाकीवरून पडले आणि त्यांना दुखापत झाली. सांगली जिल्हा शिवसेनेचे उपप्रमुख सादिक पठाण यांनी तात्काळ मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांना फोनवर माहिती दिल्याने सुनील गिड्डे यांनी तात्काळ आपले सहकारी वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल संग्राम कांबळे यांना घटनास्थळी पाठवून दिले. संग्राम कांबळे यांनी परिस्थिती पाहून स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमी असणारे अजित क्षीरसागर यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले व त्यांचे नातेवाईक येऊपर्यंत ते त्याच ठिकाणी थांबून राहिले. शिवसेनेचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांच्या आणि तेथील नागरिकांकडून सर्व माहिती घेऊन जखमी अजित क्षीरसागर यांचे नातेवाईक आल्यानंतरच त्यांच्या स्वाधीन करून कॉन्स्टेबल संग्राम कांबळे हे घरी गेले. संग्राम कांबळे यांनी एक सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. संपूर्ण रुग्णाचा पूर्ण खर्च संग्राम कांबळे यांनी केला असून वर्दीतल्या देवदूताचे दर्शन मात्र मिरजमध्ये घडले. संपूर्ण मिरज परिसरातून त्यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.